नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. चॅनलवरती नवीन आले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि बेलचं बटन नक्की दाबा, म्हणजे रोज सेकंड हँड ट्रॅक्टरचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आज आपल्याकडे व्ही एस टी शक्ती या कंपनीचा पॉवर टिलर विक्रीसाठी आलेला आहे. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून कंडिशन पाहून घेऊ. तुम्ही पाहू शकता फ्रंट साईडने हेडलाईट वगैरे एकदम प्रॉपर कंडिशनमध्ये आहे. साईड बेल्टचा कवर वगैरे चांगल्या कंडिशनमध्ये आहे, कोणत्या प्रकारचा डॅमेज वगैरे नाही. मॉडेल आहे दोन हजार तेवीसमधील, एकदम चांगल्या कंडिशनमधील पॉवर टिलर आहे. तुम्ही पाहू शकता. पॉवर टिलरचं इंजन पाहून घ्या. इंजनमध्ये कोणत्या प्रकारचा मेंटेनन्स वगैरे नाही. इंजनमधून कोणतेही ऑइल लिकेज वगैरे नाही. एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. कलरमध्ये कोणत्याही प्रकारचा डॅमेज वगैरे नाही. मॉडेल दोन हजार तेवीसमधील आहे. एकदम चांगल्या कंडिशनमधील तुम्हाला पॉवर टिलर भेटणार आहे आणि एकदम कमी बजेटमध्ये हा पॉवर टिलर उपलब्ध आहे. पॉवर टिलरचं लोकेशन आहे अकलूज आणि पॉवर टिलरची किंमत सांगितलेली आहे एक लाख पस्तीस हजार रुपये. एकदम कमी यूज झालेला पॉवर टिलर आहे. कंडिशन एकदम चांगल्या ह्यात आहे. तुम्ही पाहू शकता कलरमध्ये कोणतं पण डॅमेज नाही. जर कोणी घेण्यास इच्छुक असेल त्यांनी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि ट्रॅक्टरविषयी माहिती जाणून घ्या. असेच सेकंड हँड ट्रॅक्टरचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन नक्की दाबा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.